नमस्कार मंडळी, तर कसे आहात? तर आज आपण बघणार आहोत मस्त झणझणीत असं सुकं मटण आणि गावरान पद्धतीने बनवलेला मटणाचा रस्सा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे एक किलो मटण. तर त्याला आता आपण हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. मटणाचे इथे मी मध्यम साईजचे असे तुकडे करून घेतलेले आहेत बघा. जास्त मोठे पण ठेवायचे नाहीत आणि जास्त लहान पण करायचे नाहीत. तर आता मटणाला आपल्याला हळद आणि मीठ चांगलं लावून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा दीड चमचा असं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचाभर हळद घातलेली आहे बघा. आता हे चांगलं चोळून घ्यायचं आहे पण मटणाला. हे बघा चांगलं आता चोळून झालेलं आहे. तर ते एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि हळद मीठ लावून घेतलेलं मटण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता हलवून घेऊयात आपण. चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. आता आता पातेल्यावरती मी ताटामध्ये एका पाणी घेतलेलं आहे बघा, आणि हे असं पातेल्यावरती ठेवून द्यायचं आहे गरम होण्यासाठी. आता आपलं मटण तिकडे शिजते तोपर्यंत इथे मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे बघा. तर इथे तीन कांदे, एक एक सुक्या खोबऱ्याची वाटी आणि एक टोमॅटो गॅसवरती चांगलं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं धनं, जिरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा ताटातलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे आहे आणि आपल्या मटणाला सुद्धा चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आणि जे ताटात गरम होण्यासाठी पाणी ठेवलं होतं ते मटणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा डबल आपल्याला ताटावरती पाणी ठेवायचं. असं करत आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथे मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता अळणी रस्सा साईडला काढून ठेवायचा आहे याच्यामधला. तुम्हाला हवा असेल तर ठेवू शकता, नाही घरात जर लहान मुलं असतील तर. आता इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पळी एक पळी अंदाजाने चटणी आपली असते ती घातलेली आहे आणि जे करून घेतलेलं त्याच्यातलं अर्धं वाटण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे रश्श्याला आणि अर्धं सुकं मटणाला ठेवायचं आहे. तर इथे मी अर्धं वाटण घालून घेतलेलं आहे बघा. सुरुवातीला चटणी टाकल्यामुळे काय होतं की रंग छान येतो, यासाठी. आता वाटण काय आपलं आधी भाजून घेतलेलंच आहे, त्याच्यामुळे जास्त काय त्याला वेळ लागत नाही भाजण्यासाठी.
आता चांगलं भाजून घ्यायचं घेऊयात. आता चटणी ते अंदा म्हणजे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता बघा चांगला मसाला सुद्धा चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये पण जास्त काही मसाले मी वापरलेले नाही, फक्त गरम मसाला आणि जो matan rassa असतो तो याच्यामध्ये वापरले मी. तुम्हाला तर जर धने पावडर ही वापरायची असेल तर वापरू शकता, पण इथे मी matan rassa गरम मसाला एवढंच वापरलेला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता चांगलं मसाले सुद्धा चांगले परतून झालेत बघा. आता हे सगळं आपल्या जे मटणामध्ये मसाला सगळा घालून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी सगळा मसाला याच्यामध्ये टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचं. तर सगळा मसाला वाटण आपलं टाकून झालेलं आहे याच्यामध्ये. आता मिक्स करायचं आणि ह्याला लगेच तर्री येणार नाही, थोडा वेळ ठेवला की छान तर्री येते बघा. आता असं एक दोन तीन मिनटं चांगला रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण सुकं मट मटण बनवून घेऊया. तर कढईमध्ये तेल घेतले, त्याच्यामध्ये टाकायचे जिरं, बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा कांदा जर कच्चा ठेवला तर म्हणजे चव लागत नाही, त्याच्यामुळे कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा सुद्धा चांगला आपला भाजून झालेला आहे. आता जे आपण उरलेलं वाटण होतं का नाही ते सगळं वाटण याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी सगळं वाटण याच्यामध्ये घालून घेते, चांगलं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालायचे आहे. जे आपण रस्स्यासाठी मसाले वापरले तेच मसाले इथे वापरायचे आहे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि एक दोन चमचे चटणी आपली घातलेली आहे. चांगलं परतून घेऊया. थोडासा गरम मसाला आणि चिकन मसाला सुद्धा टाकायचा आहे याच्यामध्ये, सॉरी matan rassa. तर आता इथे मसाले मी टाकून घेतले बघा.
आता थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे जेणेकरून मसाले करपणार नाहीत. आणि जे आपण मटण बाजूला काढून ठेवलं होतं सुकं मटण बनवण्यासाठी ते याच्यामध्ये घालायचं. हे बघा, चांगलं मसाले चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, मटणाला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती ताट एक झाकून ठेवायचं आहे आणि दोन मिनटं असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ते चांगले मटणाला एक जे म्हणजे हे होईल. आता बघा ते तयार आहे आपलं सुकं मटण. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. मस्त सुकं मटण रेडी आहे. तर आपलं सगळं सुकं मटण पा matan rassa सगळं रेडी आहे. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे आपली मटण थाळी रेडी आहे बघा, मस्त अशी बाजरीची भाकरी, सुकं मटण matan rassa रेडी आहे.